ही एक फॉर्मॅलिटी असते आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपला राजीनामा राज्यपाल महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे आणि काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांना कार्यभार सांभाळण्याबाबत आदरणीय राज्यपाल महोदयांनी कळवलं आहे आणि त्यापासून आजपासून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार त्यांनी स्वीकारलेला आहे.
नवीन सरकार कधी स्थापन होणार? नवीन सरकार कधी स्थापन होणार?
येत्या काही दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होईल. त्यापूर्वी मी आपल्याला हिंदीमध्ये सांगतो.
नाही, मराठीत आधी बोला. नवीन सरकार कधी स्थापन? ए थांब रे, बोला बोला, मराठीत बोलू दे.
मुख्यमंत्री महोदय ने आज अपना राजीनामा राज्यपाल महोदय को सुपुर्द किया है और राज्यपाल महोदय ने उनको केयर टेकर मुख्यमंत्री के हिसाब से कार्यभार संभालने के लिए बोला है, तो उन्होंने आज से वो कार्यभार संभाला है.
सर, सरकार कधी स्थापन होणार? सरकार कधी स्थापन होणार?
सर, शपथविधी कधीपर्यंत?
सरकार लवकरच स्थापन होईल. या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या बीजेपीची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं सरकार स्थापन होईल.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे?
खासदारांकडनं पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली जाणार आहे.
मुख्यमंत्र्यांसंदर्भात चर्चा झाली आहे का?
पुन्हा तेच मुख्यमंत्री व्हावे अशी तुमची इच्छा आहे का?
एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, परंतु तीनही पक्षांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जो निर्णय आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील.
सर, मुख्यमंत्री दिल्लीला जाणार आहेत का?
सर, नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांची नावाची जी पाटी आहे ती काढण्यात आली होती आणि साम टीव्हीने बातमी दाखवल्यानंतर पुन्हा ती पाटी लावण्यात आलेली आहे.
एक गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं ही कायदेशीर तरतूद असते, कारण आपल्या सरकारचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर राजीनामा द्यायला लागतो आणि त्याच्यानंतर कार्यवाही काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांना आदरणीय राज्यपाल महोदयांनी नेमणूक दिलेली आहे.
सर, ते काळजीवाहू मुख्यमंत्री दिल्लीला जाणार आहेत का?
सर, मुख्यमंत्री eknathshinde हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत का किंवा बैठक होणार आहे का?
दिल्लीला जाणार आहेत का?
हे बघा, ज्या वेळेला त्यांना बोलवलं जाईल त्यावेळेला तिघही जण दिल्लीला जातील आणि समजा निरीक्षक इथं पाठवण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठीने घेतला तर ते निरीक्षक इथे येतील. ही शेवटी पक्षाची अंतर्गत बाब असते, याच्यावर मी कुठलेही कॉमेंट करू शकणार नाही.
फक्त एकच गोष्ट आहे की तीनही नेत्यांनी हे सर्व वरिष्ठ नेत्यांवर सोपवलेलं आहे. तिघांचंही एकमत आहे. आम्ही सर्व एकत्र आहोत आणि maharashtra च्या हिताच्या दृष्टीने आणि प्रगतीच्या दृष्टीने हे सरकार काम करेल.
मुख्यमंत्री पदांवरनं eknathshinde यांची कुठल्याही प्रकारची नाराजी नाहीये.
बिलकुल नाराजी नाही आहे. त्यांनी पक्षश्रेष्ठींना सुद्धा सांगितलेलं आहे की जो काही निर्णय आपण घ्याल तो मला मान्य असेल, हे त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये वरिष्ठ नेत्यांना कळवलेलं आहे.
कोण असणार आहे?
हे बघा, आदरणीय शिंदे साहेबांनी वरिष्ठ नेत्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो मला मान्य राहील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.